नमस्कार, मी प्रोफेसर प्रफुल्ल चोर, Gost PaisyaPanyachi या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, आपले आजोबा असतील, आपले पंजोबा असतील, यांचे शरीर फार धष्टपुष्ट होते. त्यांना कोणत्याही आरोग्याच्या समस्या नव्हत्या. कोणत्याही गोळीशिवाय ते त्यांचे आयुष्य सुखाने आणि समाधानाने जगत होते. त्यांना त्यांच्या आयुष्यात कधीही हेल्थ पॉलिसीची गरज पडली नाही. पण आज आपण विचार केल्यास आपल्यातील प्रत्येक जणांना कोणती ना कोणती आरोग्याची समस्या ही जाणवत आहे. आज तुमचे डायबिटीज, शुगर, कॅन्सर, त्याचप्रमाणे हार्ट अटॅक यांसारख्या रोगांचे प्रमाण हे मोठ्या प्रमाणात वाढले आहे. आपल्यातील बऱ्याच जणांना आज मुतखड्याचा, पाईल्स यांसारख्या रोगाचे समस्या या जाणवत आहेत. आपल्यातील आज बऱ्याच जणांना जेवणापेक्षा जास्त गोळ्या या लागत आहेत. पूर्वी आजार नव्हते असे नाही, हे सर्व आजार पूर्वी पण होते, पण यांचे प्रमाण अत्यंत कमी होते. तर आजच या आजारांचे प्रमाण मोठ्या प्रमाणात का वाढले आहे याचा विचार करण्याची आज वेळ नक्कीही आली आहे. आपण जर निसर्गाचा विचार केल्यास निसर्ग आहे ते त्याचा आहे. पाऊस ज्यावेळी पडायचा त्यावेळीच पडत आहे. त्याचप्रमाणे आंब्याला आंब्याच्याच सीझनमध्ये आंबे लागत आहेत. मग आपल्या आरोग्याच्या समस्या एवढ्या का वाढल्या? तर यामागचे सर्वात महत्त्वाचे कारण आहे, पूर्वी जे आपण अन्न खायचो, म्हणजे तुम्ही तेल खात असाल, दूध खात असाल, कडधान्य खात असाल, त्याचप्रमाणे भाजीपाला खात असाल, तो पूर्वी जो खायचा आणि आत्ता जो खात आहात यात फार मोठ्या प्रमाणात बदल हा झालेला आहे. आज हे पिकवण्यासाठी मोठ्या प्रमाणात केमिकलचा वापर केल्यामुळे आपल्या शरीरात त्याद्वारे मोठ्या प्रमाणात केमिकल हे जात आहे आणि तेच आपल्या आरोग्याच्या समस्या वाढण्याचे फार मोठे कारण हे आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या हार्ट अटॅकचे प्रमाण मोठ्या प्रमाणात का वाढले आहे या समस्यावर आज आपण बोलणार आहोत. अशा आपल्या आयुष्यात भरपूर समस्या आहेत. येणाऱ्या काळात मी त्यावर भरपूर व्हिडिओ हे बनवणार आहे, पण त्यासाठी तुम्ही जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करायचं आहे. त्याचप्रमाणे तुम्ही जर आपल्या चॅनलवर प्रथम आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करूनच पुढे जायचे आहे, कारण ते मला एक माझ्या व्हिडिओचे मोटिवेशन आहे. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. प्रथम आपण हार्ट अटॅक आणि त्यामागचे कारणे समजून पाहू. आज आपल्या आजूबाजूला पाहिल्यास 2-3 दिवसातून एक बातमी आपल्याला समजते की आपल्या मित्रपरिवारातील किंवा नातलगातील कोणीतरी हार्ट अटॅकने मृत्युमुखी पडले किंवा कोणाची तरी बायपास सर्जरी ही झालेली आहे. अगदी 35 ते 40 वर्षे वय असलेली माणसे हार्ट अटॅकमुळे एकाएकी मृत्युमुखी पडत आहेत. याचे प्रमाण मागील 15 ते 20 वर्षांमध्ये वाढलेले आहे आणि त्याचे प्रमाण आज मोठ्या प्रमाणात वाढले आहे. यामागचे सर्वात महत्त्वाचे कारण म्हणजे आपल्या आहारात आपण केलेला एक बदल. आपण आपल्या आहारात पूर्वी जो तेल वापरायचो ते आपण घाणीमधून विकत आणायचो. त्या ठिकाणी एक लाकडाची घाणी असायची, ती घाणी बैलाने फिरवले जायची आणि त्यामधून निघणारे तेल आपण वापरत होतो.
आज आपण जे तेल वापरतो ते तेल आपण किराणा दुकानामधून विकत आणतो. त्या ठिकाणाहून आपण जेमिनी असेल, कृती गोल्ड असेल या कंपन्यांचे रिफाईंड ऑइल विकत आणतो आणि त्याचा वापर आपल्या आहारामध्ये आपण करतो. तर आपल्या हार्ट अटॅकच्या समस्या वाढण्याचे हे सर्वात महत्त्वाचे कारण आहे, ते म्हणजे आपण आपल्या आहारामध्ये केलेला तेलाचा बदल. आता आपण पाहू की लाकडी घाणा किंवा कच्ची घाणी तेल म्हणजे काय. आपण जे पूर्वी घाणीतून तेल विकत आणायचो ते तेल हे लाकडी घाण्यावर काढले जायचे आणि तो घाणा हा बैलाने फिरवला जायचा. आज बैलाने फिरवलेले घाणे नसले तरी इलेक्ट्रिक मोटरवर चालणारे घाणे हे पुण्यासारख्या शहरांमध्ये आपल्याला जागोजागी दिसत आहेत आणि त्याद्वारे जे तेल काढले जाते त्या तेलाचे तेल काढतानाचे तापमान हे 30 ते 40 डिग्री सेल्सिअस इतके कमी असते आणि त्यानंतर जे आपण शुद्ध तेल काढतो त्यावर कुठलीही प्रोसेसिंग किंवा कुठलेही प्रिझर्वेटिव्ह त्यात ॲड केले जात नाही. ते शुद्ध तेल आपण खाण्यासाठी वापरतो, त्याच तेलाला लाकडी घाणी किंवा कच्ची घाणी तेल. आता आपण पाहू की रिफाईंड तेल म्हणजे काय. आपण किराणा दुकानातून जे काही तेल विकत आणतो त्यावर लिहिलेले असते रिफाईंड तेल आणि हे तेल काढताना ते मोठमोठ्या मिल्समधून काढले जाते. त्या ठिकाणी जे घाणे वापरले जातात ते लोखंडी घाणे असल्यामुळे ते तेल काढताना त्या ठिकाणचे टेम्परेचर 550 ते 600 डिग्रीपर्यंत वाढले जाते आणि एवढ्या मोठ्या तापमानामुळे त्या तेलातील पोषक तत्वे हे पूर्णपणे निघून जातात. त्यानंतर त्यावर रिफाईंडची प्रोसेस ही केलेली जाते. त्यावेळी त्या तेलामध्ये असलेला रंग, वास, चिकटपणा हे पूर्णपणे काढून घेतले जाते आणि त्यावेळी त्यामध्ये वेगवेगळे केमिकल हे मिक्स केले जातात. याच तेलाला आपण रिफाईंड तेल हे म्हणत असतो. आता आपल्या सर्वांना माहीत झालेलं आहे की लाकडी घाणा तेल हे आपल्या आरोग्यासाठी नक्कीच चांगले आहे आणि ते वापरल्याने आपल्या हार्ट अटॅकच्या समस्या नक्कीच कमी होणार आहेत. मग आपल्यातील बरेच जण हे तेल का वापरत नाहीत? त्यामागचे सर्वात मोठे कारण म्हणजे लाकडी घाणी तेल हे आपल्या रिफाईंड ऑइलपेक्षा महाग आहे. तर मी मागील 8 वर्षापासून हे लाकडी घाणी तेलच वापरतो. ते महाग का आहे याचे कारण मी आज तुम्हाला व्यवस्थित समजून पाहणार आहे. आपण जर शेंगदाणा तेलाचे उदाहरण पाहिल्यास 1 लिटर शेंगदाणा तेल निघण्यासाठी आपल्याला 2.5 किलो शेंगदाणे हे लागत आहेत. होलसेलने आज शेंगदाण्याचा रेट 100 रुपये जरी पकडला तरी 250 रुपयाचे शेंगदाणे म्हणजे 250 रुपयाचे शेंगदाणे हे आपल्याला 1 लिटर शेंगदाणा ऑइल निघण्यासाठी लागतात आणि त्यामुळेच या लाकडी घाणी ऑइलची आजची किंमत ही 300 ते 320 रुपये लिटर ही आहे. एक गोष्ट तुम्ही लक्षात घ्या, तुम्हाला रिफाईंड ऑइल 100-120 रुपये लिटरमध्ये आज मिळत आहे आणि जर त्याला लागणारा रॉ मटेरियलची कॉस्ट 200 ते 250 रुपये आहे, मग ह्या कंपन्या तुम्हाला इतक्या कमी रेटमध्ये तेल कसे देत आहेत? त्या त्यांचा धंदा तर काही तोट्यात करणार नाहीत. यामागचे सर्वात मोठे कारण म्हणजे रिफाईंड ऑइलमध्ये मोठ्या प्रमाणात पाम ऑइल हे मिक्स आहे आणि ते आपल्या आरोग्यास अजिबात चांगले नाही. तुम्ही व्यवस्थित पहा, रिफाईंड ऑइलला कुठलाही रंग नाही, त्याला कुठलाही वास नाही, मग त्याला तेल कसे म्हणायचे? आपण जर कच्ची घाणी शेंगदाणा तेल जर व्यवस्थित घेतले तर त्याला डार्क <clears throat> पिवळ्या कलरचा रंग आहे, त्याला आपल्याला शेंगदाण्याचा वास येतो आणि त्याच तेलाला आपण तेल हे म्हणू शकतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला हार्ट अटॅकच्या समस्या का वाढल्या आहेत आणि त्या कमी करण्यासाठी आपण काय केले पाहिजे हे व्यवस्थित समजून पाहिले आहे आणि त्यासाठीच आजपासूनच आपण आपल्या आहारामध्ये लाकडी घाणी तेलाचा वापर करण्यास सुरुवात करा. आणि हा व्हिडिओ आवडल्यास तुम्ही लाईक करा, तो आपल्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा आणि Gost PaisyaPanyachi या चॅनलवर जर तुम्ही प्रथम आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.